पत्रकार हा लोकप्रतिनिधी आणि प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं काम करतो. शासकीय अधिकाऱ्यांपासून ते समाजातील विविध घटकांच्या गुणदोषांची माहिती पत्रकारांमुळे समाजापर्यंत पोहोचते. तर पत्रकाराच्या माहितीवरूनच अनेक लोकप्रतिनिधी आपल्या राजकीय जीवनाची दिशा ठरवतात, असं प्रतिपादन जिल्हा नियोजन समिती सदस्य मधुकर जांभळे यांनी केलं. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथं छत्रपती शाहू नाळे तालीम मंडळातर्फे आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील सांगरूळचे ग्रामपंचायत सदस्य सुशांत नाळे यांच्या पुढाकारानं छत्रपती शाहू नाळे तालीम मंडळातर्फे पत्रकार दिन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य मधुकर जांभळे, उद्योजक महेश संगपाळ, पत्रकार राजाराम लोंढे प्रमुख उपस्थित होते. ग्रामीण भागातील पत्रकार अनंत अडचणींचा सामना करत बातम्या करत असतात. राजकारणी लोक फक्त कामापुरतं त्यांचा वापर करतात. ग्रामीण भागातील पत्रकार अनंत अडचणींचा सामना करत बातम्या करत असतात. राजकारणी लोक फक्त कामापुरता त्यांचा वापर करतात. त्यामुळे पत्रकार दिनाचं औचित्य साधून सुशांत नाळे यांनी गेल्या चार वर्षापासून परिसरातील पत्रकारांचा सन्मान करण्याचा सुरू केलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं मधुकर जांभळे म्हणाले. तर सुशांत नाळे यांच्याकडे कोणतंही मोठं पद नसताना एखाद्या मोठ्या लोकप्रतिनिधीला लाजवेल इतकं चांगलं सामाजिक काम ते करत असल्याचं महेश संगपाळ यांनी सांगितलं. एखाद्या बातमीदारानं दहा बातम्या चांगल्या लावल्या तरी राजकारणी लोक त्यांना फोन करत नाहीत, पण एखादी बातमी विरोधात लागली की त्याच्याबद्दल उलटसुलट चर्चा करतात, हे नेहमीच पाहायला मिळतं. पण सुशांत नाळे यांनी गेल्या चार पाच वर्षांपासून पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करून आमच्यात ऊर्जा निर्माण केल्याचं पत्रकार राजाराम लोंढे यांनी सांगितलं. यावेळी परिसरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संयोजक सुशांत नाळे, पैलवान अण्णा नाळे, उद्योजक आकाश सिंह यादव, कुंभी बँक संचालक प्राध्यापक एस पी चौगले यांच्यासह परिसरातील पत्रकार उपस्थित होते.